आणि यानंतर मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. मुंबई सेंट्रल आणि ग्रँट रोड दरम्यानचा ब्रिटिशकालीन पूल हा सोमवारपासून पूर्णपणे बंद केला जाणार आहे. या पुलाला 131 वर्ष पूर्ण झाली आहेत. पुढील 18 महिन्यांसाठी हा पूल वाहतुकीसाठी बंद असेल. या पुलाच्या पाडकामाला सुरुवात केली जाईल. तर हा पूल पाडण्यात येणार असल्यानं स्थानिकांना मात्र काही महिने मोठा वळसा घालावा लागणार आहे. त्यामुळे आता मुंबईकरांची पुन्हा एकदा डोकेदुखी मात्र वाढणार असल्याचं बोललं जात आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, आपण तो पाहूयात.
मुंबई सेंट्रल आणि ग्रांट रोडला जोडणारा हा 131 वर्ष जुना बेलासिस पूल आता बंद होणार आहे. उद्या म्हणजेच सोमवारपासून पूर्णतः बंद करण्यात हा पूल येणार आहे. खरं तर पुढील 18 महिन्यांसाठी हा पूल वाहतुकीसाठी बंद असेल. या पुलाच्या पाडकामाला सुरुवात करून लवकरच त्याची पुनर्बांधणी देखील करण्यात येणार आहे. खरं तर अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पूल जुलै 2018मध्ये कोसळला. त्यानंतर IIT Mumbai या संस्थेतील तज्ज्ञांमार्फत मुंबईतील जी सर्व पुलं आहेत त्यांची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर मुंबई सेंट्रल आणि ग्रांट रोड दरम्यानचा हाच बेलासिस पूल जो 131 वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल आहे तो धोकादायक असल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानंतर ह्या पुलाची तातडीने दुरुस्त करण्याची शिफारस देखील करण्यात आली. त्यानुसार ह्या पुलाच्या पुनर्बांधणीचं काम लवकरच सुरू केलं जाणार आहे आणि त्यासाठी उद्यापासूनच हा जो पूल आहे बेलासिस पूल तो वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. इतर जे वाहतुकीचे मार्ग आहेत ते लवकरच म्हणजे संध्याकाळपर्यंत जाहीर केले जाणार आहे. मात्र हा ब्रिटिशकालीन पूल आहे जो आता तोडण्यात येणार आहे, कारण का धोकादायक ह्याला घोषित करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.